नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय दिवाळीत हमखास बनवला जाणारा पदार्थ, तो म्हणजे नानखटाई. अगदी चवीला अप्रतिम आणि तोंडात घालताच विरघळणाऱ्या अशा या नानखटाई इथे तयार होतात. तर नानखटाई बनवताना ना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रमाण. आता हे मेजरिंग कप असतात ते प्रत्येकाच्या घरी असतातच असं नाही, त्यामुळे घरच्याच एखाद्या वाटीच्या प्रमाणात आज मी तुम्हाला सगळं साहित्य मोजून दाखवणार आहे. तर इथे मी ही एक वाटी घेतली, त्या वाटीने आता अर्धी वाटी इथे तूप घेतलेलं आहे. तूप रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं नाही. आता तुपाऐवजी तुम्ही इथे बटर देखील घेऊ शकता. त्याच वाटीने इथे पाऊण वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहेत. तर इथे मी विस्करच्या साहाय्याने हे फेटून घेते. तुमच्याकडे जर का हँड ब्लेंडर असेल त्यांनी जरी तुम्ही फेटून घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता हे व्यवस्थित असं मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता जरी याचा कलर तुम्हाला थोडासा येलोइश दिसत असला तरी जसजसं आपण फेटत जाऊ तस तसा याचा रंग बदलत जाईल आणि छान असं फ्लफी टेक्स्चर होईपर्यंत आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हळूहळू रंग याचा बदलत चाललेला आहे, क्रीम कलर येत चाललेला आहे याला आणि अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, तरच आपल्या नानकटाई अगदी खुसखुशीत भुसभुशीत अशा तयार होतात. तर इथे मस्त असं हे मिश्रण मी फेटून घेतलेलं आहे, अगदी फ्लफीनेस आलेला आहे याला, हेच इथे अपेक्षित आहे. आता हे साईडला ठेवूयात. आता ड्राय इन्ग्रेडियंटसाठी इथे मी एक बोल घेतलाय, त्यावर चाळण ठेवायची आणि त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतलाय. ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे मैदा आता हा चाळून घ्यायचा आहे आणि काही गुठळ्या असतील शेवटी तर त्या फेकून द्यायच्या. आता मैदा चाळून झालेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचे बेसन आणि 2 चमचे बारीक अगदी 0 नंबरचा जो रवा असतो ना तो इथे घेतलेला आहे. आता हे देखील चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये जाईल चिमूटभर मीठ. त्याचबरोबर इथे 1 चमचा मी वेलची पूड घालते. वेलची पूड आवर्जून घाला, खूप छान स्वाद येतो आपल्या नानकटाईंना. आता सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊयात. आणि आता हा बोल जाईल साईडला. यातलं अर्ध मिश्रण आता आपण ना आपल्या आधीच्या मिश्रणात म्हणजे जे तूप आणि साखरेचं जे आपलं बॅटर आहे त्यामध्ये अर्ध मिश्रण घालूयात. तर 2 पार्टमध्ये आपण हे करणार आहोत. तर अर्ध मिश्रण घातले आणि आता मग मिक्स करून घेऊयात व्यवस्थित असं. आणि पुन्हा आता जे अर्ध मिश्रण राहिलेलं आहे ड्राय इन्ग्रेडियंट्सचं ते यामध्ये मी घालून घेते. आता नंतर आपल्याला हातानेच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करने वगैरे मिक्स करणं खूप कठीण जातं. तर इथे फक्त सुरुवातीला हळूवार ते मिक्स करण्यासाठी आपण विस्करचा वापर किंवा चमचाचा वापर करू शकतो, पण नंतर आपल्याला हातानेच हे बाइंड करून घ्यायचं आहे. तर आता विस्कर मी साईडला ठेवते.
आणि हाताने आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला अगदी रगडून असं हे पीठ मळायचं नाहीये, जसं आपण कणिक मळतो तसं करायचं नाहीये आणि याचा कणकेसारखा अगदी मऊसूत गोळा देखील इथे तयार होणार नाहीये. तर इथे आता हे सगळे जे आपले पदार्थ आहेत ते व्यवस्थित असे बाइंड करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मूठ वळली जाते, म्हणजेच आपले सगळे घटक इथे व्यवस्थित पडले गेलेले आहेत, सगळे पदार्थ. आता छान असं हे मिक्स करून घेऊयात. तर इथे थोडं मला ना मिक्स करणं कठीण जात होतं, म्हणून मी सगळं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलं आणि हा असा गोळा मी तयार करून घेतला. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कणकेसारखा अगदी मऊसूत गोळा इथे आपला तयार होणार नाहीये. तर इथे हा गोळा मी तयार करून घेतलाय आणि तुम्हाला जर का डाऊट वाटत असेल काही पदार्थ कमी तर पडला नाहीये ना, तर ह्यातलं थोडंसं मिश्रण ना काढून बघायचं, व्यवस्थित बाइंड होतंय का बघायचं, गोळा होतोय का बघायचा. होत असेल गोळा तर छानच, पण जर का ते फसत असेल, थोडं भुसभुशीत किंवा फसफसणारं वाटत असेल, तर ह्यामध्ये ना थोडंसं तूप आपण घालून पुन्हा ते मिश्रण मिक्स करून घेऊ शकतो. आता इथे माझा हा गोळा व्यवस्थित तयार झालेला आहे. आता बेकिंग करण्यासाठी इथे मी एक ट्रे घेतलाय, त्यावर बेकिंग पेपर लावून घेतलेला आहे आणि मिश्रणातलं थोडासा गोळा मी इथे काढून घेतला. हातावर घट्ट मूठ वळून घ्यायची म्हणजे ते छान बाइंड होईल आणि नंतर अगदी हलक्या हाताने याला गोलाकार शेप द्यायचा आहे लाडूसारखा आणि नंतर दोन्ही पंजाच्या मध्ये धरून अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. ही प्रोसिजर ना अगदी नाजूकपणे करावी लागेल, नाहीतर ना भेगा पडू शकतात आपल्या नानखटाईला. तर भेगा पडता कामा नये इथे. अशी मऊसूत असा हा गोळा इथे पेढ्यासारखा तयार झाला पाहिजे. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे तयार झाले. दुसरी देखील नानखटाई मी करून दाखवते. पुन्हा एक गोळा घेतला छोटा आणि त्याच पद्धतीने आधी पहिली मूठ दाबून घ्यायची जोरात आणि नंतर त्याला हळूवार लाडूचा आकार देऊन दोन पंजांच्या मध्ये घेऊन हलकासा दाब देऊन पेढ्यासारखा आपल्याला शेप द्यायचा आहे. इथे फार चपट करायच्या नाहीयेत, अशा थोड्या जाडसरच ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी या सगळ्या नानकटाई तयार करून घेतलेल्या आहेत. आता एखादा नाईफ किंवा स्पून घ्यायचा आणि त्याने ना वरनं अशी हलकीशी प्लसचं साईन द्यायचं आहे, म्हणजे अगदी ना बेकरीसारखा लूक आपल्या नानकटाईला येतो. तर अशा पद्धतीने मी सगळ्या नानकटाईंना अशी प्लस साईन देऊन घेतलेली आहे आणि वरती डेकोरेशनसाठी माझ्याकडे ड्रायफ्रुट्सचं इथे क्रश आहे किंवा पिस्ता, बदाम, तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल त्याने आपण इथे डेकोरेट करू शकतो. तर मी इथे पिस्त्याचे काप आणि थोडंसं ड्रायफ्रूट क्रश घेतलेला आहे, त्याने इथे डेकोरेट करून घेतलं. आता हा ट्रे जाईल मायक्रोवेव्हमध्ये. तर मायक्रोवेव्ह मी 10 मिनिटं प्रीहीट करून घेतलेला कन्व्हेक्शन मोडला. आता 160 डिग्रीला 15 मिनिटांसाठी मी टाईम सेट करून घेतलेला आहे आणि 15 मिनिटांसाठी बेक करून घ्यायच्यात. पण मी इथे 5 मिनिटं पुन्हा वाढवलेली, म्हणजे टोटल 20 मिनिटं इथे मी बेक करून घेतल्यात. आता याला अजिबात हात लावायचा नाही, रूम टेम्परेचरला गार करून घ्यायच्या कम्प्लिटली. तोवर मी तुम्हाला दुसरी प्रोसिजर दाखवते. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन नसेल त्यांनी कढईमध्ये देखील छान अशी आपली नानकटाई बेक होऊ शकतात. तर ही कढई मी प्रीहीट व्हायला ठेवले 10 मिनिटं मीडियम गॅसवर. आता एक डिश घेतली आहे स्टीलची, त्याला तूप लावून घ्यायचं, तेल तूप काहीही लावू शकता. आणि जसं मघाशी आपण ज्या नानकटाई बनवल्या त्याच पद्धतीने एक छोटा गोळा घ्यायचा, मूठ घट्ट वळायची आणि पुन्हा तसाच गोलाकार शेप देऊन हलक्या हाताने हलकासा दाब द्यायचा आणि नानकटाई आपल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे कढईमध्ये सुद्धा अगदी भारी अशा नानकटाई आपल्या तयार होतात. काहीही फरक जाणवत नाही ओव्हन आणि कढईमधल्या नानकटाईमध्ये खूपच छान अशा तयार होतात. तर इथे देखील मी प्लसचा साईन केलेला आहे. वरनं ड्रायफ्रुट्सने मस्त अशा डेकोरेट करून घेतल्या आणि 10 मिनिट आपण जी कढई प्रीहीट करून घेतलेली त्या कढईमध्ये आता ही डिश आपण ठेवूयात. तर इथे 10 मिनिटं कढई मी छान मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेली. एखादा स्टँड किंवा रिंग ठेवा आणि त्यावर ही डिश ठेवून अगदी लो फ्लेमवर 20 ते 25 मिनिटं या नानकटाई आपल्याला बेक करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे 25 मिनिटांसाठी बेक करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अफलातून अशा ह्या नानकटाई झालेल्या आहेत, छान फुलल्या गेल्यात. अगदी आपल्या मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये जशा होतात त्याच पद्धतीने ह्या झालेल्या आहेत. आता ही डिश काढून घेते मी बाहेर. यासुद्धा गार करून घ्यायच्या रूम टेम्परेचरला आणि तुम्ही बघू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे, छान बेक झाल्यात, मस्त खुसखुशीत अशा दोन्ही नानकटाई आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ओव्हनमधल्या सुद्धा मी दाखवते नानकटाई. तर हे बघा किती छान अशा फुलल्या गेल्यात, मस्त रेस झालेल्या आहेत आणि तुम्हाला इथे आता मी तोडून देखील दाखवते दोन्ही नानकटाई. तर दिसायला सुद्धा किती छान दिसतायत बघा, जराही काही फरक जाणवत नाहीये. अगदी भारी अशा ह्या नानकटाई आपल्या तयार झाल्या. तर तुम्हाला इथे एक मी तोडून दाखवते आणि काय आतपर्यंत मस्त अशा भुसभुशीत खुसखुशीत अशा नानकटाई आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तोंडात घालताच अगदी विरघळतात. ही देखील तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही स्वतः बघू शकता अगदी आतपर्यंत या नानकटाई छान अशा फुलल्या गेलेल्या आहेत आणि भारी आपल्या नानकटाई तयार झाल्या. तर एकदा ह्या दिवाळीत नक्की करून पहा. मी सांगितलेल्या प्रमाणात केल्यात ना तर अजिबात तुमच्या नानकटाई फसणार नाही. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज पटकन सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.